नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तीन January दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सायंकाळचे वाजले जवळपास पाच आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, जवळपास आता आहे जवळ दोन चार पाच आणि सहा गाड्यांची आवक आहे. काय आल्यानंतर गेल्या मित्रांनो गाड्या. बघू मंडीमध्ये जाऊन आता सरासरी बाजारभाव काय निघालाय. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल सरासरी बाजारभावाचा वीस किलोसाठीचा. कुठला माल आहे काका? त्यांचा आहे का? नवीन चालू आहे. कोणती व्हरायटी?
दहा सत्तर.
काय भाव मागितला आज?
अजून मागतच नाही आत्ताच.
कुठला आहे माल आहे आपला?
खडक.
खडकोजर. ठीक आहे. माल कसं काय हो आता?
मला आत्ताच चालू आहे.
म्हणजे बा झाडावरती कसं काय बुवा असं?
पहिलाच थोडा आहे. चांगला आहे माल.
आणि लागवड कधीची आहे?
लागवड.
ऑगस्ट ऑक्टोबर मधल्यास. ठीक आहे, चालेल, चला. ओके. पहिलाच आहे ना आज?
हो.
त्याचीच कॅरेट
नाही नाही कुठला माल आहे?
तो दोडांब्याचा आहे.
धोडांब्याचा आहे का? ठीक आहे. काय भाव मागितलं याला?
आता दीडशे पासून सुरुवात आहे त्यांची. आमची गण अपेक्षा आहे अडीचशे तीनशे.
जायला पाहिजे, पण मागित्या काय भाव? दीडशे ते दीडशे पासून पुढे दोनशे पर्यंत मागितता का का नाही?
दीडशे पासून. नाही, दोनशे नाही.
ठीक. दहा सत्तावन्न आहे ना?
काल अं, म्हणजे दोन तीन दिवसावर फार तीनशे पर्यंत होतं, पण मग आज
हां, आज डाऊन आहे का हो? कुठे गेली काळू शेट? ठीक आहे, चालेल, चला.
आम्ही दोनशेने तयार आहे द्यायला.
हां, पण घ्यायला तयार नाही ते. दहा सत्तावन्नच आहे नाही व्हरायटी?
हा.
लागवडी कधीची होते दादा या?
ही
ऑक्टोबर का सप्टेंबर? सप्टेंबर मधले. माल कस का निघू राहिला?
मला आता कमी झालं.
ठीक आहे. म्हणजे किती खोडा तरी साधारणतः? सातवा आठवा असं.
सहावा सातवा असं.
ठीक आहे, चालेल, चला. ओके, धन्यवाद. कुठला माल दादा?
सावर.
काय बा मागितला आज?
मागितलं नाही.
मागितलंच नाही का? व्हरायटी कोणती?
ही विरान वराठी.
विरांक. ठीक. कस काय वाटले हो? पहिलेच वर्षाने लावायचं?
हे आता पहिल्यांदाच लावी.
नाही नाही, पण मग झाडाचे पोझिशन कस काय? व्हायरस बिरस म्हणजे काय?
व्हायरस कमी त्याच्यावर.
हां
फळ माशी लागू राहिली.
हां, हे हिवाळ्यात राहतेच तो प्रॉब्लेम फळमाशी.
फळमाशी.
हम्म. माल कस काय झाडावरती माल?
माल भरपूर आहे.
सेटिंग चांगली होईल बा. लागवडी कधीच आहे या? ऑक्टोबर. आता चालू झाली म्हटलं ऑक्टोबरची.
पहिलंच पुढे हा.
ठीक, साईज चांगली मालाची. चालेल, चला. तुला मागितलं का?
हा, देऊन टाका तेवढं. मागितलीच नाही ना.
कुठली शाहू? आवरले का?
आंबावर खेळा.
आंबावर खडे का? ठीक आहे, चालेल. आवरले का शाहूचे प्लॉट आवरले?
हम्म.
आणि हा कोणता होता? कीर्तिमान.
कीर्तिमान.
कीर्तिमान एक कीर्तिमान चांगली होती.
कसं काय वाटली कीर्तिमान या वर्षी? लागवडी कधीच्या होत्या आपल्या?
लागवडी आपल्या जुलै महिन्याच्या होत्या.
जुलैच्या होत्या का? चांगले चालले होत्या मानाने. ठीक. ग्राफ्टिंग होते का साधी होते?
नाही, साधीच पराठी.
चालेल चला. आता परत लागवडी काही?
नाही, आता नाही.
आता नाही, आवरले शेवटच. चालेल चला. काय अपेक्षा आहे आजची मग?
आजची अपेक्षा तर आता खूप अवघडच आहे तशी.
मागचा काय बदल होता?
मागचा आम्ही एकशे सत्तर रुपये दिले.
किती दिवस झाले? चार पाच?
पाच दिवस.
ठीक, चालेल चला.
अहेर खेड्याचे.
सुपर आहे माल एकदम. दहा सत्तावन्न आहे का?
दहा सत्तावन्न.
लागवडी कधीच आहे दादा या?
लागवडी ऑक्टोबर मध्ये.
सप्टेंबर, ऑक्टोबर? ऑक्टोबरचे. ठीक. मागितला का नाही मग अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा काका आपली आजची?
काय आता दोन अडीचशे रुपये मार्केट आहे.
जायला तरी पाहिजे दोन अडीचशे पर्यंत.
दोन अडीचशे जायला पाहिजे.
बरं, मागचा काय बदल होता?
मागचा अडीचशे रुपये दिवस.
अडीचशे. किती दिवस झाले तरी?
कालच.
काल का? मग चांगला दिला होता भाऊ. दररोज कुठं होता का?
हा.
ठीक आहे, चालेल चालेल.
दररोज म्हणजे ना काल दुसरी होती, आज आपलं स्वतःच घर.
तालुका? हां, ही व्हरायटी हीच होती व्हरायटी, दुसरा माल होता. ठीक आहे, चालेल चला. गाव कुठं आलं म्हटलं आपल्या?
चांदवड तालुका.
ओके, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती. जवळपास दोन, चार आणि सहा गाड्यांची आवक आहे. माल पण बऱ्यापैकी मित्रांनो. बाजारभाव जर बघितले, माल सगळे नवीनच आहे. दहा सत्तावन्न आणि विरांग व्हरायटीचे जास्त माल आहे मित्रांनो. तेवढ्या मालातच जवळपास दीडशे ते पावणे दोनशेपर्यंत मागितले. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे जवळपास दोनशे ते अडीचशेपर्यंत जायला पाहिजे, पण मग आजची परिस्थिती सरासरी ती नाही आहे. बघू संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव काय चालतील. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. हा पाच वाजेचा व्हिडिओ आहे मित्रांनो, पाच वाजेचे अपडेट आहे. धन्यवाद.